Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नांदगाव विधानसभा मतदारसंघामध्ये विविध ठिकाणी वाहनाची स्थिर पथकाकडून तपासणी केली जात आहे. यामध्ये कासारी, मनमाड, न्यायडोंगरी येथे स्थिर सर्वेक्षण पथक लावण्यात आले आहेत. तपासणी पथकाने दोन वाहनातून 5,33,000 रुपये जप्त केले आहेत. तपासणी पथकाने दिनांक 15 नोव्हेंबर 2024 रोजी शुक्रवार सायंकाळच्या सुमारास नांदगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत न्यायडोंगरी येथील स्थिर पथक क्रमांक 6 पथक प्रमुख दिनेश संतोष पगार, इन्चार्ज एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट व त्यांच्या पथकाने मोटार वाहन क्रमांक MH 15 DS 6196 या गाडीची तपासणी केली असता 2,55,000 रुपये आढळून आल्याने सदर रक्कम पंचनामा करून जप्त करण्यात आली. सदरची रक्कम उपकोषागार कार्यालय नांदगाव येथे ठेवण्यात आली आहे. दरम्यान ताराबादकडून मालेगावकडे येणाऱ्या पिकअप वाहनात 1,26,000 रुपयाची रोकड रक्कम जप्त करण्यात आली आहे. नांदगाव पोलीस स्टेशनच्या वतीने निवडणुकीच्या अनुषंगाने गुरुवार दिनांक 14 नोव्हेंबर 2024 रोजी 4 वाजेच्या सुमारास नांदगाव येथील मनमाड टी पॉईंटवर नाकाबंदी दरम्यान वाहने तपासणी सुरू होती. यावेळी वाहन क्रमांक MH 20 CT 4516 या वाहनाचे चालक शेख फिरोज शेख हुसेन यांच्याकडून 500 रुपये, 200, 100 व 50 रुपये यांच्या चलनी नोटा अशी 2,78,500 रुपये इतकी रक्कम जमा करून मिळून आल्याचं जप्त करण्यात आली आहे, अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.